सोलापूर शहरातील सराईत गुन्हेगार आदित्य दोडमनी स्थानबद्ध. सोलापूर शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार आदित्य उर्फ पोट्या बसवराज दोडमनी, वय 27, राहणार विजापूर रोड, नडगिरी पेट्रोल पंप याच्यावर एमपीडीए कायद्यान्वये पोलिसांनी स्थानबद्धतेची कारवाई करून पुणे येथे आली आहे. येरवाडा कारागृहात रवानगी करण्यात आदित्य हा मागील काही वर्षापासून सातत्याने मोटरसायकल चोरी, घरफोडी, दगडफेक यासारखी गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्याविरुद्ध एकूण 11 गंभीर स्वरूपाचे गुन्हे शहरात दाखल आहेत. या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. आदित्य यास गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी 2023 मध्ये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताही बदल झाला नाही. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्याच्याविरुद्ध एमपीडीए अन्वये स्थानबद्धतेचे आदेश दिले होते. या आदेशाची बजावणी करून त्याला पोलिसांनी पुणे येथील येरवाडा कारागृहात दाखल केले आहे.